नमस्कार, रिपोर्टरच्या शेत शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातून दरवर्षी साडेचार लाखापेक्षा जास्त ऊसतोड मजूर महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये ऊस तोडणीसाठी जात असतात. राज्यभरात आठ ते दहा लाख ऊसतोड मजूर आहेत. हे मजूर सहा ते सात महिने ऊसाच्या फडात राबत असतात. ऊसाचं काम करत असताना, ऊसाची वाहतूक करत असताना या मजुरांना विविध संकटाला तोंड द्यावे लागत असते. कधी त्यांचा अपघात होतो, कधी सर्पदंश होतो, तर कधी त्यांच्या झोपड्यांना आग लागते. अशा वेळी या मजुरांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत मिळावी म्हणून दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र शासनाने गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाची स्थापना केलेली आहे. या महामंडळाच्या अंतर्गत बीड जिल्ह्यातील अडोतीस अपघातग्रस्त कामगारांना एक कोटी नव्वद लाख रुपयाची मदत देण्यात आलेली आहे. आता ही मदत महामंडळामार्फत ऊसतोड कामगार, वाहतूक कामगार, मुकादम यांना दिली जात असते. आता ही मदत कशासाठी आणि किती दिली जाते हे आपण पाहूया. ऊसतोड मजुरांच्या झोपड्यांना जर आग लागली तर त्यांना आर्थिक मदत म्हणून दहा हजार रुपये दिले जात असतात. वैयक्तिक अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जर मजुराचा मृत्यू झाला तर त्या मजुराच्या कुटुंबियास अडीच लाख रुपये दिले जात असतात. वैयक्तिक अपघात होऊन जर अपंगत्व आलं तर त्यासाठी अडीच लाख रुपये दिले जातात. वैयक्तिक खर्चासाठी म्हणजे अपघात झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर मजूर जखमी झाला तर त्या मजुराला दवाखान्यासाठी एक मदत म्हणून पन्नास हजार रुपये दिले जात असते. बैलजोडी जर अपघातामध्ये मरण पावली, लहान बैलजोडी असेल तर त्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात आणि अपघातामध्ये जर मोठी बैलजोडी मरण पावली तर त्यासाठी एक लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जात असते.